नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण शिजवलेल्या मुगाच्या डाळीची चवीला खूपच छान लागणारी रेसिपी बनवतोय. ही रेसिपी एकदाच बनवा, दोन ते तीन दिवस आरामशीर तुम्ही खाऊ शकता. ही रेसिपी बनवण्यासाठी अर्धी वाटी मुगाची डाळ कुकरला लावून चांगली शिजवून घेतली आहे. शिजवल्यानंतर आपल्याला एकसारखी गोठून घ्यायची आहे. गोठवल्यानंतर थंड होण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. आता डाळ थंड होते तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि आलं घालून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे आले लसणाचं ताजं वाटण तयार झालेलं आहे. आता शिजवलेली डाळ घ्यायची आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा भाजल्या जिरेची पावडर, एक छोटा चमचा हातावरती क्रश केलेला ओवा, अर्धा चमचा जिरे, एक चमचा कसुरी मेथी आणि चवीनुसार मीठ घालायचे आणि तयार केलेली आले लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला डाळीमध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत राहायचं जोपर्यंत हा मसाला यामध्ये एकजीव होत नाही तोपर्यंत. आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला मुगाच्या डाळीमध्ये गव्हाचं पीठ घालून घ्यायचे. जेवढं गव्हाचं पीठ बसेल एवढं यामध्ये पीठ घालून घ्यायचं. सुरुवातीला एक कप पीठ मी यामध्ये घालून घे घेतलेलं आहे. हे पीठ अजून थोडंसं सैलसर वाटतं, यासाठी अजून एक कप पीठ यामध्ये घालून घ्यायचं आणि याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. आपल्याला या डाळीमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. पाणी वगैरे अजिबात न वापरता फक्त शिजवलेल्या मुगाच्या डाळीमध्ये हे गव्हाचं पीठ अगदी घट्ट गोळा होईल एवढं मळून घ्यायचं. मळल्यानंतर चमचावर तेल लावून एकसारखं मळून पुन्हा घ्यायचं आणि झाकण ठेवून दहा मिनिट बाजूला ठेवून द्यायचं. दहा मिनिटानंतर हे पीठ अजून सॉफ्ट होतं. आता आपण उघडून पाहूयात. पुन्हा एकदा एकसारखं मळून घेऊयात. छान असं सॉफ्ट हे पीठ मुरलं गेलेलं आहे. आता आपण कोरडं गव्हाचं पीठ हाताला लावून याचा उंडा तयार करून घेऊयात. लहान मोठ्या आकाराचा जेवढा तुम्हाला उंडा करायला जमेल तेवढा तुम्ही उंडा करून घ्या. आता हा उंडा कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये एकसारखा बुडवून घ्यायचा. पीठ आपल्याला एक्स्ट्रा जास्त यावरती ठेवायचं नाहीये. जेवढी जमेल तेवढी पातळ आकाराची चपाती लाटून घ्यायची अशा पद्धतीने. आता इथे मी धार असलेला ग्लास घेतला किंवा तुम्ही डब्याचं झाकण घेऊ शकता आणि याच्या आपल्याला लहान लहान आकाराच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. छान अशा आपण आज मुगडाळीच्या पुऱ्या बनवतोय. कट केल्यानंतर कडकडीत तेलामध्ये तळण्यासाठी घालून घ्यायच्या. छान अशा टम्म फुगल्या जातात. उलटून पुलटून चांगल्या दोन्ही बाजू आपल्याला एका रंगावरती भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही अशा पद्धतीने जर मुगडाळीच्या पुऱ्या बनवल्या तर तुम्ही मुगडाळीची कचोरी खाणं विसरून जाईल. अशा या चवीला खूपच छान लागणाऱ्या या पुऱ्या तयार होतात. आता तयार झालेल्या पुऱ्या तुम्ही चहासोबत खावा किंवा मधल्या वेळेस खावा किंवा कोणत्या ट्रिपला सहलीला जाणार असाल त्यावेळेस तुम्ही या पुऱ्या दोन ते तीन दिवस आरामशीर स्टोअर करून नेऊ शकता. चवीलाही खूप छान लागतात, टिकायलाही खूप छान आहेत.
बनवायलाही खूप सोपे आहेत. घरातील उपलब्ध साहित्यामध्ये पौष्टिक असा हा पदार्थ तयार होतो. तयार झालेली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा. व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.